पूर्वी मला एक फोन आला आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड त्यांच्याकडे बात त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय काम आहे ते सांगा बोलतोय सांगा काय मग मी साहेबांना देतो तुमचं काम काय आहे ते सांगा त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये बरोबर ना इनकम टॅक्स ऑफिस मध्ये आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर आणि त्याच्या रेट पडणार आहे त्या फार्मवर आता तर ती वाचवायची असेल मी मदत करू शकतो तुम्हाला मग हे संतोष आम्ही साहेबांशी बोलून घेतो तर आणि मग असा असा फोन आहे मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे हा आपण ते काय तो आपला तो आता तो उद बडा उदासी बडा उदासीन आखाडा तिथे आपण ते बाबाने बोलून त्या दिवशी मी गेलो होतो काय आणि काय नाव हो का ते कार्यकर्त्यांचं आपल्या त्या कैलास भोगे यांनी कुठे बघितलं असेल त्यानंतर माझा मंगळ वाटला असेल काय वाटलं त्यांचं ते आहे त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाल्याचं असं दिसतंय मला कुठे काय आपलं काय तिथे फार्मच नाही आहे तो फक्त दहा बारा वेळा झालं सगळं झालं आणि एक केस आपल्यावर नाही आहे ही काहीतरी गडबड आहे मी सांगितलं तू त्याच्याशी बोलत राहा परत परत त्याला फोन येत राहिले मग आम्ही जे सीपीला कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की अरे असं असं सारख्या सारखे फोन येत आहेत आणि तो माणूस सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो मग रेड पण पडणार नाही काही पडणार नाही तुमच्यावर मला पैसे लागतील मग ते म्हणाले ठीक आहे त्यांनी जे यांच्याकडून ते सगळं मागवून घेतलं काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे केलं होतं ते सगळं आणि पुन्हा ते फोन येत राहिले मग त्याप्रमाणे त्या रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि एक कोटी रुपये त्याने मागितले वगैरे नंतर आम्हाला असं कळलं की काळ मग ठरलं यांच्यानी त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे धर्मपूर ना धरमपूर हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली त्याच्यामध्ये के गुजरातच्या नंबर प्लेट असते तिकडच्या तीन मोटर बाईक्स घेतल्या पोलिसांनी आणखी दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली आणि ती पैसे घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी घेली आजूबाजू काही लोक होते मग त्याने तिथे नाही आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या ड्रायव्हरीकडे वापरून अशा दोन चार ठिकाणी ते वळवत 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 तर ते नेलं आणि मग शेवटी मग ते चला कळलं की आता आपण फार सेफ झालो आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं म्हणजे यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खासगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगाय कर डावीकडे उजवीकडे यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला आणि तो आला आणि तो त्याप्रमाणे काहीतरी त्याची थैली वगैरे घ्यायला लागला असेल आणि त्यावेळेला त्याला मग अरेस्ट केलं आणि मग काल आणलं आणि मग यांना पण बोलवलं हे पण केले सकाळी पाच वाजेपर्यंत अशी गुंमत आहे काय कोणाला काय झालं कोण काय आपलं का पोलिसांनाच आवडतो मला कळ यांनी जे सांगितलं तू तो चांगला ग्रॅज्युएट आहे वाटत आणि नोकरी आहे परिस्थितीने गाजलेला आहे आणि कोणाकडून तरी ते ऐकलं असेल की भुजबळ तिकडे बंगला आहे फार गपचूक भुजबळ येतात गपचूप वाचला येतो पोलिसांनी ते कुठे बी गपचूक जाऊ शकतो मग त्यांनी आपण ठोकायला तो सुरुवात केली आपल्या म्हणतात एवढा बंगला आहे तिकडे एवढा पैसा आहे तिथे आता आणि मग म्हटलं सर आपला कुठे बंगला नाही काय नाही काय नाही काय कशाला टोकेला आपल्या जागा पोलिसांमध्ये सगळं आपण काल पकड लागवून त्यात काय तर गेस वगैरे चालेल